JDP Marathi बातमीपत्रामध्ये आपले सहर्ष स्वागत.
आसंगी तुर्क तालुका जत येथील भौरवा ईश्वर पुजारी यांच्या राहत्या घरास आग लागून 2,61,000 रुपयांचे नुकसान झाले. या आगीमध्ये घरगुती साहित्य, रोख रक्कम 83,000 रुपये, 3 तोळे सोने, धान्य जळून खाक झाले आहे. ही घटना बुधवारी सकाळी 9:30 वाजता घडली. जत पूर्व भागातील आसंगी तुर्कपासून 1 किलोमीटर अंतरावर मुजावर पोल्ट्री फार्मजवळ भौरवा ईश्वर पुजारी यांचे राहते पत्र्याचे छप्पर घर आहे. घरी कार्यक्रम असताना घराची साफसफाई सुरू होती, त्यावेळी अचानक घरास आग लागली. छप्पर असल्याने लवकर पेट घेतला. आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग आटोक्यात आली नाही. या आगीत ज्वारी 4 पोती, गहू 2 पोती, बाजरी 1 पोती, 3 तोळे सोने, शिलाई मशीन, रोख रक्कम 83,000, कागदपत्रे असे एकूण 2,61,000चे सर्व संसारोपयोगी साहित्य, रोख रक्कम, धान्य जळून खाक होत असल्यानं नुकसान झाले. घटनास्थळी तलाठी DY Kamble यांनी पंचनामा केला. मात्र रात्री उशिरा उमदी पोलीस ठाण्यात नोंद झाली नव्हती. अधिक तपास उमदी पोलीस करीत आहेत. भौरवा ईश्वर पुजारी यांनी शेतात नवीन घर बांधले आहे. त्या घराची वास्तुशांतीचा कार्यक्रम शुक्रवारी होता. नवीन घरात राहण्यास जाणार होते. कार्यक्रमासाठी 83,000 रुपये आणून ठेवले होते. आगीत ते पैसे जळाले आहेत.
तूर्तास इथेच थांबूया. पाहत रहा JDP Marathi, आपल्या मातीचे भूषण.